Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि त्यामध्ये आपण 15वं प्रकरण चालू केलेले आहे क्षेत्रफळ. तर आपण हे जे क्षेत्रफळ आहे तर याच्यातला 15.4 याच्यामधले आपण दोन उदाहरणं बघितले होते, एक बाकी राहिलेलं होतं तिसरं उदाहरण. तर ते उदाहरण आहे, शेजारी दिलेल्या आकृतीत काही मापे दर्शवलेली आहेत, त्यावरून आपल्याला चौकोन ABCD चे क्षेत्रफळ काढा असा प्रश्न विचारलेला आहे. तर मग हा चौकोन दिलेला आहे, हा चौकोन आहे A B C आणि D. हा ABCD नावाचा चौकोन आपल्याला दिलेला आहे आणि त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढण्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, या चौकोनाची मापंसुद्धा काही दिलेली आहेत आपल्याकडं. मग लांबी AB 40 metre दिलेली आहे. त्यानंतर लांबी AD ही 9 मीटर दिलेली आहे आणि लांबी DC ही किती दिलेली आहे, ही 60 मीटर दिलेली आहे. हे सर्व मापं कसे आहेत, हे मीटरमध्ये दिलेले आहेत. आणि लांबी BT किती दिलेली आहे, 13 मीटर दिलेली आहे. तर असे आपल्याला ही चार मापं दिलेले आहेत, लांबी AB, लांबी AD, लांबी DC आणि लांबी BT. याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, तर यावरून आपल्याला ह्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. तर मग या चौकोनामध्ये दोन त्रिकोण दिलेले आहेत. कोणता आहे त्रिकोण पहिला, ADB किंवा BAD, त्रिकोण BAD आणि त्रिकोण BDC हे दोन त्रिकोण दिलेले आहेत. तर ह्या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण काढल्यानंतर, या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढून त्या दोन्हीची आपण बेरीज केल्याच्यानंतर आपल्याला ABCD या चौकोनाचे क्षेत्रफळ मिळून जाते. तर मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला माहीत आहे. तर आपण सुरुवातीला त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहू. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची. तर मग या सूत्रामध्ये आपण काय करायचं, ह्या जे दोन त्रिकोण दिलेले आहेत या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढून आपण याच्यामध्ये आपण टाकू शकतो. एरिया ऑफ त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण BAD, BAD बरोबर एरिया ऑफ त्रिकोण BAD बरोबर तर याची आपल्याला लांबी घ्यायची सुरुवातीला AB, AB, AB अधिक दुसरी लांबी AD गुणिले AD. मग आता बघा AB किती दिलेली आहे, AB ही 40. अगोदर आपला 1/2 हे तुम्हाला लिहावं लागेल, 1/2 गुणिले AD दिलेली आहे, AB दिलेली आहे 40 आणि AD जे दिलेली आहे तर AD किती आहे 9 मीटर. मग आता कितीने भाग जातो, ह्या दोनला हे इथं भागिले असल्यामुळं 1/2, तर हे सर्वांना भागिले असल्यामुळं आपण काय करायचं, हे 2 या 40ला भाग द्यायचा. बे एक बे, बे दोन्ही 4, शून्याला 0. मग हे किती आले 20 गुणिले 9 म्हणजेच 9 दोन्ही 18, 18 म्हणजेच 180 चौरस मीटर ही BAD या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आले. BAD या चौकोनाचे क्षेत्रफळ BAD इथं लिहू आपण एरिया ऑफ BAD बरोबर 180 चौरस मीटर. मग आता दुसरा त्रिकोण दिलेला आहे आपल्याला. दुसरा त्रिकोण कोणता दिलेला आहे, दुसरा दिलेला आहे एरिया ऑफ त्रिकोण BDC, BDC, BDC ह्या त्रिकोणाचा आता क्षेत्र, या त्रिकोणाचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं. लिहा इथं 1/2 गुणिले आता BDC, BDCमध्ये DC length DC गुणिले लेंथ BT. आता ह्या त्रिकोणाच्या DC किती दिलेली आहे मग 1/2 गुणिले DC, length DC दिलेली आहे 60 मीटर गुणिले 60 मीटर आणि BT ही 13 मीटर. मग एरिया ऑफ त्रिकोण BDC बरोबर आता हे 1/2, 1/2 गुणिले 60 गुणिले 13. आता आपल्या ह्या 60ला आपण या 2न भाग जातो, बे एक बे, बे त्रिक 6, मग 13 त्रिक किती होता, 13 त्रिक 39 आणि वरचा 0. म्हणजेच त्रिकोण एरिया ऑफ त्रिकोण BDC बरोबर किती आला, 390 चौरस मीटर याचे क्षेत्रफळ. आता आपल्याला क्षेत्रफळ सांगितलेलं आहे चौकोन ABCDचं माप काढा म्हणून आपल्याला इथं लिहावं लागेल ABCD, A चौकोन ABCD, ABCD बरोबर त्रिकोण BAD अधिक त्रिकोण BDC. ह्या दोन्हीची बेरीज केल्याच्या नंतर आपल्याला कशाचं क्षेत्रफळ मिळून जाईल, ह्या ABCDचं, या चौकोन ABCDचं उत्तर मिळून जाईल. मग BADचं किती आलं क्षेत्रफळ, 180 चौरस मीटर आणि 390 चौरस मीटर. BDCचं 390. मग या दोन्हीची बेरीज केली आपण तर यांची बेरीज किती येते, तर यांची बेरीज येते 570 मीटर, 570 चौरस मीटर.
मग चौकोन ABCD, ABCDचे क्षेत्रफळ बरोबर 570 चौरस मीटर. मग इथं आपण लिहू चौकोन ABCDचे क्षेत्रफळ, चौकोन ABCDचे क्षेत्रफळ बरोबर 570 चौरस मीटर. आलं लक्षात तुमच्या? आपण अगोदर काय केलं, सुरुवातीला आपण हे जे दोन त्रिकोण दिलेले आहेत ह्या दोन त्रिकोणाचं आपण क्षेत्रफळ काढले, स्वतंत्रपणे क्षेत्रफळ काढलेत. तर पहिला त्रिकोण कोणता होता आपला? BAD, BAD याचं क्षेत्रफळ काढलं. याचं क्षेत्रफळ किती आलं? 180 चौरस मीटर, 180 चौरस मीटर. आणि दुसरा जे त्रिकोण आहे तर तो आहे BDC, BDC, तर त्याचे क्षेत्रफळ किती आलेले आहे? 390 चौरस मीटर. या दोन्हीची बेरीज केल्याच्यानंतर आपल्याला कोणता चौकोन कोणता मिळाला? ABCD. म्हणून ABCD या चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर 570 चौरस मीटर. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे सर्वचे सर्व गणित सोडवायचे आहेत. हे तुम्ही चांगल्या पद्धतीनं समजून घ्या. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.